पाठोपाठ आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मी निमंत्रित करतो सुहास पळशीकर. सुहास पळशीकर आपण सगळे जाणता, ते राजकीय विश्लेषक आहेत आणि अभ्यासकही आहेत. आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये.
याच्यावरच लेख लिहितोय आणि त्यामुळे मला उदाहरणांसह हे माहिती आहे की साधासुधा गरीब प्राध्यापक जरी असला, बाकी समाजाच्या भानगडींमध्ये न पडणारा, पण त्याच्या PhDमध्ये जर कुणाला तरी नको असलेलं काहीतरी असलं तर तो गाळात जातो. असा आत्ताचा काळ आहे. अशा वेळेला आणि ज्या वेळेला समाजापुढे अनेक समस्या आहेत की ज्या समस्यांची चिकित्सा व्हायला पाहिजे, ज्या समस्यांबद्दल प्रश्न विचारले जायला पाहिजेत, अशा वेळेला हे संशोधन केंद्र आपण जर सुरू करत असाल तर मला असं वाटतं की त्याला नक्कीच तरुणांचा, की ज्यांना या संशोधनाची जास्त गरज आहे, त्यांचा भरघोस प्रतिसाद मिळेल. मी MA करायला पुण्यामध्ये आलो त्यावेळेला जयदेव गायकवाड यांच्याबद्दल मला अधूनमधून आणि इकडून तिकडून माहिती मिळाली आणि एका अर्थाने आमचा अप्रत्यक्ष परिचय झाला आणि माझे दुसरे मित्र अरुण खोरे यांचा थेट परिचय झाला. आणि तेव्हापासून एका अर्थाने या दोघांची वाटचाल आणि त्यांच्याबरोबर असलेल्या इतर सहकाऱ्यांची वाटचाल मी पाहत आलेलो आहे. विशेषतः जयदेव गायकवाडांनी संविधानाबद्दल जे लिखाण केलेलं आहे, दलित पॅन्थरबद्दल अलीकडे जे लिखाण केलेलं आहे, ते पाहिल्यानंतर मला असं वाटतं की खुद्द बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं चरित्र आणि त्यांचे विचार याच्या पलीकडे जाऊन आणि आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी विचार यांच्या देखील पलीकडे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना जे समाजातले प्रश्न डाचत होते तेच प्रश्न आजसुद्धा आहेत का याचा शोध हे केंद्र घेऊ शकेल. आणि त्या दृष्टीने त्यांना शुभेच्छा देत असतानाच मला असंही वाटतं की आत्ताच्या ह्या चर्चासत्रासाठी त्यांनी हा जो विषय दिलेला आहे, संविधान आणि लोकशाही पुढची आव्हानं, तो देखील एका अर्थाने त्यांच्या या संशोधन केंद्राची दिशा, त्याच्यापुढे असलेली महत्त्वाकांक्षा यांचं निदर्शन देणारा आहे. आम्हाला संविधानाची आत्ता सगळ्यांना प्रत दिली. तुम्ही उल्लेख केला संविधानाची प्रत दिल्यानंतर इथे व्यासपीठावरती असलेल्या पिढीचा, की जी पिढी 95पासून सुरू होते आणि 60च्या आसपास बहुतेकांच्या बाबतीमध्ये पाहिलं तर थांबते. एका अर्थाने ही सरती पिढी आहे आणि त्या सरत्या पिढीने हे संविधान टिकवण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. ते पडलं नाही, पण इथून पुढचं आव्हान जे आहे ते ते हे संविधान जास्त सशक्त कसं होईल याचं आहे आणि कदाचित टिकेल का याचं सुद्धा आहे. आणि त्यामुळे ह्या विषय जो आहे संविधान आणि लोकशाही हा एका अर्थाने एकत्र जोडलेला आहे. असं काही नाही आहे की संविधान वेगळं आहे आणि लोकशाही वेगळी आहे. आणि या दोन्हीचे पडता काळ आपल्याला आज जर आपण मागे वळून पाहायला लागलो तर असं दिसतं की साधारणपणे 88, 89, 90 या दरम्यान संविधानाचा आणि भारतातल्या लोकशाहीचा पडता काळ सुरू झाला. झालं असं की त्याच्यानंतर अचानक मंडलच्या निमित्ताने जो उद्रेक झाला आणि त्यातून बहुजन समाजातून जे नेतृत्व पुढे आलं, बहुजनवादी राजकारण सुरू झालं, त्यामुळे त्या सगळ्या धामधुमीत हा जो धोका संविधानाला आणि लोकशाहीला 90च्या आसपास निर्माण झाला होता त्याच्याकडे बऱ्याच जणांचं आणि आमचं राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा दुर्लक्ष झालं. आणि जेव्हा नंतर मग त्या धोक्यांनी जास्त गंभीर स्वरूप स्वीकारलं आज, तेव्हा आपण डोळे उघडून त्याची चर्चा करायला लागलो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजचा प्रश्न हा लोकशाहीच्या केवळ पडत्या काळाचा नाही आहे, तर लोकशाही पुढच्या पेच प्रसंगाचा काळ आहे. काय हा पेच प्रसंग आहे? दोन तीन गोष्टी फक्त लक्षात घेतल्या की हा पेच प्रसंग काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. लोकशाही चालते ती नुसत्या निवडणुकांवर चालत नाही, तर त्याच्याबरोबर अनेक संस्थांचं एक जाळं असतं लोकशाहीमध्ये आणि त्या सगळ्या संस्था नीट आपापल्या मर्यादेत चालाव्या लागतात. त्या केवळ सरकारी संस्था नसतात किंवा ते केवळ न्यायमंडळ, विधिमंडळ, कार्यकारी मंडळ एवढंच नसतं, तर पोलीस असतील, सरकारी प्रशासन असेल, सरकारच्या पलीकडे माध्यमांसारख्या संस्था असतील, हे सगळेजण लोकशाहीला पोषक अशा पद्धतीने वागतात का, काम करतात का? ते जर करत नसतील तर लोकशाही पुढे पेचप्रसंग निर्माण होतो. आपला आत्ताचा काळ जो आहे तो असा काळ आहे की संस्था आहेत, नको इतक्या संस्था सरकारी आणि बिनसरकारी तयार झालेल्या आहेत, पण त्या आयदर एकतर आपल्या मर्यादेत राहत नाहीत, उड्या मारून बाहेर जातात आणि नको त्या गोष्टी करतात, किंवा त्यांनी लोकशाहीसाठी जे करायला पाहिजे ते त्या करत नाहीत. हा तो पेचप्रसंग आहे. संविधान आहे आणि बरेच लोक असं म्हणतील की संविधानाप्रमाणेच बहुतेक सगळं चालतं, संविधानाप्रमाणे निवडणुका होतात, संविधानाप्रमाणे सरकार निवडून येतं आणि मग ते संविधानाप्रमाणे काम करतं. पण ज्याचा बाबासाहेबांनी ओझरता उल्लेख केला आहे आणि जे त्यांच्या स्वतःच्या आणि संविधानाच्या आकलनामध्ये मध्यवर्ती आहे, ती संविधानाची नैतिकता किंवा संवैधानिक नैतिकता, कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी, ती कुठे आहे? आज जर तुम्ही गेल्या काही वर्षांचा आढावा घेतलात तर तुम्हाला असं दिसेल की आपल्या अवतीभोवती राष्ट्र नावाच्या एका कल्पनेचा जोरदार गजर सतत चाललेला असतो.
पण या संवैधानिक नैतिकतेमध्ये ज्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या तत्वत्रयीचा उल्लेख केलेला आहे ती असल्याशिवाय राष्ट्र कुठून येणार, ते कसं साकार होणार, हा विचार सहसा राज्यकर्ते, इतर राजकारणी म्हणजे विरोधी पक्ष, आमच्यासारखे अभ्यासक आणि तुमच्यासारखे नागरिक यापैकी कोणीच करत नाही. आपल्या सगळ्यांना 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला की बरं वाटतं की आपण आपलं कर्तव्य केलं. पण संवैधानिक नैतिकतेमध्ये स्वातंत्र्य, समानता आणि बंधुभाव या ज्या तीन गोष्टी आहेत त्यांचं आपण नेमकं काय करतो आहोत ह्याचा विचार आज करण्याची गरज आहे. जो पेच प्रसंग आहे तो इथे येतो. त्याच्यातही स्वातंत्र्य आणि समानता याच्याबद्दल काही कायदे करता येतात, काही नियम करता येतात, काही तरतुदी करता येतात, पण शेवटी बंधुभाव ही अशी गोष्ट उरते की जिच्याशिवाय राष्ट्र शक्य होत नाही, पण ती कायदे करून लादताही येत नाही. आज सत्यशोधक समाजाचा वर्धापन दिन आहे म्हणून हा उल्लेख आवर्जून केला पाहिजे की ही परंपरा, असा विचार करण्याची, राष्ट्राच्या संदर्भात असा वेगळा अनवट विचार करण्याची परंपरा ही सत्यशोधक समाजाच्या स्थापनेपासून किंबहुना महात्मा फुलेंच्या विचारामधून आपल्याला मिळते. ज्याला एकमय समाज असं म्हणता येईल, तो एकमय समाज हा बंधुभाव असल्याशिवाय निर्माण होईल का? समानता असल्याशिवाय तो बंधुभाव निर्माण होईल का? हे प्रश्न आपल्या देशामध्ये 150 वर्षांपूर्वी विचारले गेले. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र आपण त्या प्रश्नांकडे काही प्रमाणात का होईना दुर्लक्ष केलं. आपण असं मानलं की या सगळ्या गोष्टी होणार आहेत असं गृहीत धरलं. संविधान आल्यानंतर या सगळ्या गोष्टी होणार आहेत असं गृहीत धरल्यामुळे हा पेच प्रसंग तीव्र होत गेला. आणि आज आता अशी वेळ येऊन ठेपलेली आहे की पोकळ कल्पना आणि पोकळ गर्जना आपण सतत करतो राष्ट्राच्या, पण त्या राष्ट्राचा आत्मा असलेला इथला नागरिक जो आहे त्या नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुभाव याच्याबद्दल पुरेशी जाणीव करून देणं, त्यांचा व्यवहारामध्ये त्याला अनुभव येईल अशा प्रकारची व्यवस्था समाजामध्ये निर्माण करणं याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. एक लक्षात घ्या की हा प्रश्न केवळ राजकीय नाही आहे. कदाचित या सगळ्या बोलण्यातनं तुम्हाला असं वाटेल की हे काहीतरी पक्षीय राजकारणाच्या दिशेने मी बोलतोय, पण आज आपला समाज ज्या अवस्थेमध्ये आहे, आणि आपला समाज म्हणजे भारतीय समाज म्हणून मी म्हणतोय, केवळ महाराष्ट्र असं नाही, त्याच्यात आपल्याला असं दिसतं की अगदी महात्मा फुलेंनी ज्याचा प्राथमिक म्हणून उल्लेख केला आणि जिथून काम सुरू केलं तो स्त्री पुरुष समानतेचा मुद्दा जरी घेतला तरीसुद्धा आपल्याला असं दिसतं की सर्वसाधारणपणे नावापुरतं स्त्रियांना समानता देण्याच्या पलीकडे व्यवहारामध्ये स्त्रियांना समान दर्जा देणं, समान प्रतिष्ठा देणं हे तर सोडाच, पण त्यांना किमान सुरक्षितता देणं एवढंही आपल्या समाजाला झेपत नाही, ते आपण करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये केवळ राजकारणाचा दोष आहे असं नाही, तर तो समाजाचा दोष आहे की स्त्री पुरुष समानता हा 150 वर्षांपूर्वी महात्मा फुल्यांनी उठवलेला मुद्दा की जो पुढे फुले आंबेडकरी चळवळीचा मध्यवर्ती मुद्दा राहिला, तो मुद्दा समाजामध्ये आज व्यवहारात मागे पडलेला आपल्याला दिसतो. तसंच बंधुभावाचा आपण विचार करतो त्यावेळेला दुसऱ्या कुणाकडे तरी बोट दाखवण्यापेक्षा याचा विचार आपण करायला पाहिजे की दोन धर्मांमधले संबंध किंवा दोन जातींमधले संबंध याच्यामध्ये आज किती तणाव आहेत, किती संशय आहे, किती अविश्वास आहे, हे आपल्याला का सांभाळता येत नाही आहे. लोकशाही जर इथे असेल आणि ती लोकशाही आम्ही गेली 75 वर्ष यशस्वीपणे राबवतो आहोत असं आपण जर म्हणत असलो तर आपल्याला ही जात आणि धर्म यांची दरी ओलांडता काय येत नाही, हा आजचा प्रश्न आहे. ही दरी ओलांडणं हा माझ्या मते केवळ राजकारणाचा नाही तर समाजापुढे असलेल्या आव्हानाचा भाग आहे. गावागावांमध्ये, राज्याराज्यांमध्ये आपल्याला हे दिसतं की जातींमधले संबंध हे तणावाचे असतात. गावागावांमध्ये आणि राज्याराज्यांमध्ये आपल्याला हे दिसतं की धर्मांमधले संबंध हे तणावाचे असतात. असे तणावाचे संबंध असलेली लोकशाही ही किती खरी लोकशाही आहे हा प्रश्न ना आम्ही राज्यशास्त्राचे विद्यार्थी विचारत ना राजकारणी लोक विचारत, आणि त्यामुळे नागरिकांच्या दृष्टीने निवडणुका झाल्या, मतदान झालं की सगळं आलबेल असतं. आपल्या देशातली लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून सिद्ध होते. हे जी आत्मसंतुष्टता आहे ती आत्मसंतुष्टता की आपण ग्रेट आहोत, आपला समाज थोर आहे, आपल्याला मोठी परंपरा आहे, आपल्याकडे फुले आंबेडकरांचा वारसा आहे, ही सगळी आत्मसंतुष्टतेची लक्षणं सोडून देऊन जर प्रश्न विचारायला सुरुवात केली तर आपल्याला असं दिसतं की आपल्या लोकशाहीपुढे आज पेच प्रसंगाचा काळ उभा राहिलेला आहे. अशा काळामध्ये जर कशाची गरज असेल तर ती लोकशाहीचीच नव्याने पुनर्स्थापना करण्याची चळवळ आज उभारण्याची गरज आहे. ही जी आत्मसंतुष्टता आहे की आपल्या देशात लोकशाही आहेच, तिच्या पलीकडे जाऊन नव्याने लोकशाहीचे अर्थ लावणं, नव्याने लोकांना लोकशाहीमध्ये समाविष्ट करून घेणं आणि लोकशाहीची वाटचाल नव्याने पुढे चालू करणं याच्यासाठीच्या चळवळीची आज गरज आहे. हा चळवळ शब्द उच्चारताना मला थोडी भीती वाटते, कारण आत्ता सध्या आपलं सरकार म्हणजे भारत सरकार हे आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या चळवळींचा अभ्यास करायची सूचना सरकारने दिलेली आहे. या चळवळी कशा होतात, का होतात, कोण करतं, त्यामुळे माझं नाव चळवळी करणाऱ्यांमध्ये गेलं तर पंचायत होईल.
पण चळवळ म्हणजे आंदोलन केवळ नसतं हे लक्षात घ्या. चळवळ म्हणजे केवळ घोषणा देणं नसतं, चळवळ म्हणजे केवळ निदर्शनं करणं नसतं. चळवळ करणं याचा अर्थ कोणत्या तरी विचारांचा नांगर आधी पक्का असावा लागतो की आमचा हा लोकशाहीचा अर्थ आहे. त्याच्याप्रमाणे प्रशिक्षण करावं लागतं आपल्याबरोबर जे जातात. आणि म्हणून जयदेव गायकवाड आणि अरुण खोरे आणि हे सगळे सहकारी जे करतायत त्याचं मला महत्त्व वाटतं की त्यातनं प्रशिक्षण होणार आहे. की चळवळ करणं याचा अर्थ जे पुढे सार्वजनिक जीवनात जातील किंवा न जातील, राजकारणात जातील किंवा न जातील, त्यांचं प्रशिक्षण करणं. आता आज तुम्हाला ऐतिहासिक वाटेल आणि त्यामुळे खोटं वाटेल अशी गोष्ट म्हणजे एकेकाळी राजकीय पक्ष त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण करायचं. आता कार्यकर्ता झाला की त्याला तिकीट कधी मिळतं एवढीच काळजी असते आणि त्यामुळे प्रशिक्षणासाठी कुणाकडे सवड नसते. पण चळवळ जर करायची असेल आणि लोकशाही टिकवायची असेल तर चळवळ करावी लागेल. तर तुम्हाला आधी विचार व्यक्त करावे लागतील, ते मांडावे लागतील. ते विचार त्या चळवळीच्या मार्फत आपल्या कार्यकर्त्यांपुढे आणि नंतर समाजापुढे प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून पसरवावे लागतील. जिथे जिथे अन्याय होतो तिथे निश्चितपणे प्रतिकार करावा लागेल आणि त्याच्यासाठीच्या लढाया उभ्या कराव्या लागतील. पण त्याचबरोबर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ही जी नवी लोकशाहीची चळवळ असेल तिला एक दिलजमाईचं राजकारणसुद्धा करावं लागेल. मी म्हटलं त्याप्रमाणे जाती जातींमध्ये आज महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये जाती जातींमध्ये तणाव आहेत. आज महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये धर्माधर्मामध्ये तणाव आहेत. त्याच्याबद्दल केवळ कुणाकडे तरी बोट दाखवून चालणार नाही, तर आपल्याला ह्याच केंद्राला आणि जे चळवळ करणारे असतील त्यांना असं म्हणावं लागेल की सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन बसतो आणि एकमेकांशी बोलतो. हे बोलण्याची सवड लोकशाही देत असते. याचं कारण शेवटी लोकशाही मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे केवळ निवडणुकांपाशी पूर्णविराम नसतो. लोकशाही याचा अर्थ शक्य तेवढ्या लोकांना किंवा सर्व नागरिकांना व्यवहारांमध्ये, सगळ्या सार्वजनिक व्यवहारांमध्ये समाविष्ट करून घेणं. समावेश, इन्क्लुजन हे लोकशाहीचं एक व्यवच्छेदक लक्षण असतं. तुमच्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना तुम्ही समाविष्ट केलं आहे का कुणाला तरी कोपऱ्यात बसवलं आहे, कुणाला तरी हद्दपार केलं आहे, ते तुम्हाला बघावं लागेल. ते समावेश करण्याची ताकद चर्चेमध्ये असते आणि म्हणून लोकशाहीमध्ये चर्चा, बोलणं आणि एकमेकांशी संवाद साधणं हे महत्त्वाचं असतं. जर दोन जातींमधला, दोन धर्मांमधला संवाद थांबला तर तिथे लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही.
ही जी लोकशाही आहे त्याच्यासाठीची चळवळ हे इथून पुढच्या काळातलं, तुम्ही त्याला सोशल रिसर्च सेंटर जरी म्हटलं तरीसुद्धा त्या सेंटरचं, तुम्ही त्या सेंटरचे भाग नसलात तरी नागरिक म्हणून आपलं सगळ्यांच्या पुढचं मुख्य आव्हान असणार आहे. आणि एका अर्थाने हे आव्हान हे येत्या 25 वर्षांचं असणार आहे. हा जो कार्य अजेंडा आहे, ही जी कार्यपत्रिका आहे ती उद्याची परवाची 2 वर्षांची नाही आहे. कारण जे नुकसान गेल्या 30-35 वर्षांमध्ये झालं आहे आणि खास करून जे नुकसान गेल्या 10 वर्षांमध्ये झालेलं आहे त्याच्यावरती जर मात करायची असेल तर 25-30 वर्षांचा काळ डोळ्यापुढे ठेवून येत्या पिढीचे स्टेक्स, येत्या पिढीचा सगळा इथल्या आयुष्याचा गाभा जो आहे तो या लोकशाहीमध्ये अडकणार आहे. आणि त्यामुळे आर्थिक प्रश्न जरी कितीही महत्त्वाचे असले आणि ते निश्चितपणे महत्त्वाचे असतातच, आहेतच, तरीसुद्धा आज जर तुम्ही मला असं विचाराल की येत्या 25 वर्षात आपल्या देशापुढचा मुख्य प्रश्न कुठला आहे, तर मला असं वाटतं की ती या देशातली लोकशाही जतन करण्याचा, नवी घडवण्याचा, संवैधानिक नैतिकतेच्या पलीकडे जाऊन सुद्धा लोकांच्या जीवनामध्ये लोकशाही नावाचं तत्व हे व्यवहाराचा भाग म्हणून, राजकारणाचा भाग म्हणून प्रचलित करण्याचं आव्हान हा तो प्रश्न आहे. तो प्रश्न आपण सगळेजण जर सांभाळू शकलो, तो आपण सगळेजण जर हाताळू शकलो, तर मला असं वाटतं की आपल्याला या सगळ्या महानायकांच्याबद्दल बोलण्याचा, तर आपल्याला सत्यशोधक समाजाच्या वारशाचा गौरव करण्याचा अधिकार आहे. तसं जर नसेल तर केवळ बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असं होईल. याची जाणीव त्यांनीच शिकवलेल्या मार्गाने जर आपण गेलो तर होईल, कारण त्यांनी शिकवलेला मार्ग जो आहे तो प्रश्न विचारण्याचा मार्ग आहे, तो चॅलेंज करण्याचा मार्ग आहे, कुणाचीही सत्ता स्वीकारण्याचा मार्ग नाही आहे, तर चिकित्सा करण्याचा मार्ग आहे. आणि चिकित्सा हाच अभ्यासाचा आणि संशोधनाचा सुद्धा गाभा असतो. म्हणून पुन्हा एकदा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरच्या कामाला शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.